एकलव्य हा आदिवासी होता आणि द्रोणाचार्य ब्राह्मण होता. मग ब्राह्मण हा कायम जातीवादीच असतो, तो उच्च जातीतल्या मुलांनाच शिकवतो, म्हणून एकलव्याला शिकवलं नाही. बरं, शिकवलं नाही ते नाही, त्याचा अंगठाही कापून घेतला. द्रोणाचार्याचं चरित्र जर बघितलं, फार दूरचं महाभारतातलं भागवतातलं जाऊ द्या, ज्ञानेश्वरीत एक ओळ आहे. अर्जुन म्हणतो, मी पार्थू द्रोणाचा केला, त्याने धनुर्वेद मजला. अरे एक वेळ आईची माया कमी पडेल, पण या द्रोणांची माया कमी पडणं इतका प्रेमळ व्यक्ती, कारुण्याचा सागर आहे द्रोणाचार्य. म्हणजे अर्जुनाचे शब्द आहेत हे, माऊलींनी लिहिलं दुसऱ्या अध्यायामध्ये बघा, सुरुवातीच्या 15-16व्या नंबरच्या ओवीमध्ये मिळेल. त्या द्रोणाचार्यावर आपल्या व्हॉट्सअप विद्यापीठातले लोक काय म्हणतात की द्रोणाचार्य ब्राह्मणवादी होते, एकलव्य आदिवासी होता, म्हणून एकलव्याला शिकवलं नाही आणि त्याचा अंगठा घेतला. पण का घेतला? महाभारत वाचलं तर कळेल, एकलव्याचं राज्य हे जरासंधाच्या अलायन्समध्ये आहे आणि जरासंध हा हस्तिनापूरच्या साम्राज्याचा पारंपरिक शत्रू आहे. उद्या जेव्हा केव्हा हस्तिनापूर व्हर्सेस जरासंधाचं लागणार आहे युद्ध, त्यावेळेला एकलव्य कोणाच्या बाजूने लढणार आहे? आपण शिकवलेले शस्त्र, आपण शिकवलेले अस्त्र कोणाच्या विरोधात वापरले जाणार आहेत? आपल्याच बाजूला. आपण पगार कोणाचा घेतोय? हस्तिनापूरचा. आपलं राज्य कोणतं आहे? द्रोणाचार्याचं सोडा, आज माझ्यासारखा एखादा इंडियन शिक्षक आहे, एखादा DRDO मध्ये इस्रोमध्ये काम करतोय, त्याच्याकडे एखादा चायनीज आला किंवा एखादा पाकिस्तानी आला सायंटिस्ट की मला तुमचं क्षेपणास्त्र तंत्रज्ञान द्या, देईल तो? आणि दिलं तरी जर कळलं हा पाकिस्तानी, त्याला पकडून जेलमध्ये टाकतील. हे आज आपण जस्टिफाय करतो. त्यावेळेला द्रोणाचार्याने शत्रू देशाचा राजकुमार आहे, उद्या हीच विद्या आपल्या विरोधात वापरणार म्हणून त्याचा अंगठा घेत असेल तर तो द्रोणाचार्याची चूक म्हणता येईल का? महाभारत काढा, महाभारताने द्रोणाचार्याचा अंगठा काढल्यानंतर द्रोणाचार्य अर्जुनाचा संवाद आहे. द्रोणाचार्याला झोप नाही आली. शत्रू देशाचा जरी असला तर योग्य विद्यार्थी होता, त्याचा अंगठा घेणं चूक होतं, परंतु माझ्या देशाच्या राष्ट्रधर्म ज्याला आपण म्हणतो त्या राष्ट्रधर्मापोटी मला त्याचा अंगठा घ्यावा लागला. हे लोकांना माहीत नव्हतं. मग एकलव्यावर कसा अन्याय झाला हे दर. आणि आता तर जसं जसं जातीवाद राजकीय लाभासाठी जसं लोक पसरवतात ना, तसं प्रत्येक वेळी द्रोणाचार्य ब्राह्मण, एकलव्य खालच्या जातीला, अशा प्रकारच्या जातीवादाच्या चष्म्यातून त्याला बघितलं जातं. कर्णावर सुद्धा तो हलक्या जातीतला होता म्हणून अन्याय झाला असं म्हटलं जातं. महाभारतात तसं नाही.